तर मित्रांनो, चिखल कसे घेते ती दाखवतो तुम्हाला. माझ्या चवाळ्यावर चिखल आता का ट्रॅक्टर भरून आले. इथं आतरले चवाळ, ह्याच्यावर चिखल पडणार. ट्रॅक्टर जायला लागलं चवाळ्यावर. आलं ट्रॅक्टर चिखल भरायला आता. काय चिखल पडतोय बघा आता आम्हाला ट्रॅक्टरचा लय गारला यायला लागलाय. काय चिखल बघा आता.
आम्हाला बी थोडं
<laughs> आम्हाला बी थोडं घ्या म्हणाले ड्रायव्हरांना.
बोला.
थांबा मित्रांनो, असं धरू द्या मला. चिखल असा पडतोय बदबदा. वाळू जायला लागला आता. एका थोडं मागे जाऊ दे. पाच थोडे चिखल आणला पुढे घे. खाली नाही चवाळ्याचा चिखल बरोबर चिखल पडला पाहिजे. खाली आल्यावर सगळा घसरून बसतोय चिखल. मातीमध्ये गेला तर चिखल घसरतोय लय. त्यामुळं चवाळ्यावरच लावू द्यावा लागतो. झाला का जास्त तुम्ही आता थोडा राहिला मित्रांनो. चिखल ती घसरत पडायला लागला सगळा सगळा. ये पुढं काड्या लावायच्या आता, हलका लावायचा असते. खाली घे रे थोडं. बस नाही गेले जणू आदळ दे ना आपटाय दे. थोडं खाली ठेवतो फोन. एक लावायची राहिली लागली. हो
तुला बघा ठोकळे.
आओ काय म्हणला की ऐकू आलं नाही त्याचं. जाऊ दे ट्रॅक्टर आता दुसऱ्याला पडतोय. पहिला नंबर होता माझा मित्रांनो, पडला चिखल. आता ह्याच्यावर झाकावं लागेल मला. त्यावर कुठं आहे झाकायचं? चवाळा इकडं आहे झाकायचं. पहिला नंबर माझा, दुसरा नंबर कुणाचा? दुसरा नंबर कुणाचा आहे मामू? दुसरा नंबर कुणाचा आहे? पाचवा आहे का? आतरलं नाही म्हणून म्हणलं. हा हा, मामून आतरलं नाही, त्यांचा पाचवा नंबर आहे म्हणून. 6 गाडीवाले आहेत टोटल मित्रांनो. तर हे झाकून टाकतो मी त्याच्यावर चवळ लावायचा एक मला. वाऱ्यानं हडकू नाही म्हणून झाकून टाकावं लागतंय चवळ. वारं सुचतंय आपोआप वाऱ्यामुळे, त्याच्यामुळे झाकावं लागतं. मला काय झाकाही नाही मित्रांनो, झाकल्यावर दाखवतो तुम्हाला. झाकलं बघा मित्रांनो, हे असं झाकावं लागते, चौकून दगड ठेवावं लागते तर वाऱ्यानं उडू नाही म्हणून. झाकलं सगळा चिकूल. आता जायला लागलोय तिकडे, चहा प्याय बोलायला लागले. आओ माझी माझी हा भाभी चहा प्याय बोलवायलेत मला. चहा प्याय बोलायलेत, काळा चहा बनवला त्याने भट्टीवर इथं. हा इकडून या म्हणल्यात, जायचं. झाला चहा? तुमचा कधी भाभी हो? पाहुणे यायला दिला का? पाहुणे महत्वाचे आहेत. बस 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 बस, पाणी पितो थोडं. मग माझं माझं
चहाचा सगळं पाणी पितानी.
आ
पोरं फडं उभा करायला नाहीत काय नाही.
लावला होता मागा फोन.
हा. लय लांबवर कॅच करतो.
भाचीने घेतलं ना, 75,000 रुपये घेतला.
75,000 ला कवा घेतला होता?
आता घेतला.
हा, मग ती नवीन निघाल्याला घेतला असेल.
हा.
ही जुनं मॉडेल आहे.
लय लांबवर कॅच करते.
तिला लय भारी.
18,000ला बरं दिला ते.
हम्म.
का पडला आता काय का नाही?
नाही नाही, मोबाईल कोणता बी किती 1 लाखाचा बी राहू द्या, विकायला गेले की त्याची किंमत नाही.
हा, हे काय गेल्यावर काहीच किंमत नाही त्याची.
हा, जवळ आहे तेवढं त्याच्या हातातच शान.
हा.
आपला केवढ्याला जाईल?
दाखवा तुमचा. तुमचा किती वर्ष झाले त्याला?
वर्ष 2 वर्ष झालं.
2 वर्ष झाले का?
हा.
केवढ्याचा आहे?
50.
50 का? मग 6,000ला जाते.
हा?
6,000.
6,000 कसं काय?
<laughs>
आता किती पटीनं कमी होईल त्याचे पैसे? तसं ते किती पटीनं कमी करावं लागतं ना पैसे, है का नाही? 10 पटीनं कमी करायचे म्हणजे ह्याचे किती द्यायचे आता? 1800
6.5.
कुठले? 10 पटीनं रिवर्स यायचे, एक शून्य कट करायचे.
10 पटीनं रे.
एक शून्य कट केलं की 10 येते 1800.
1800ला होतंय.
हा.
<laughs> आला बाळा हो बा, बोला.
बाळो.
मित्रांनो, घेतला चिखल फिकल सगळं झाकून टाकलं त्याच्यावर चवाळ हे. तिथं लय ट्रॅक्टरचा गर्दा यायला लागला होता, आवाज पण येईना गेलता माझा लय. म्हणजे काय ती ट्रॅक्टर लयच गर्दा करतय नुसतं, फरफर वारं बी सुटलं होतं त्या आवाजामुळं. आता झालं ती काम, आता ही राहिले काम फळ उभा करायचा. आता फळ उभा करतो. चहा ही पिऊन आलो. तिथं म्हणत होते, चर्चा चलायला लागली होती, काय करायला व्हिडिओ शूटिंग करायला लागला. मित्रांनो, मला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच व्हिडिओ तुम्हाला दाखवीन मी. ती काय म्हणते ती घंटा एक दाबा, ती घंटा दाबल्यावर व्हिडिओ येईल तुम्हाला. इथून पुढं मी कामाचे चिखल कसा बनणार आहे काय आहे ती बी दाखवतो, कशाचा बनतंय कसा बनतंय तिथं चिखल ते सगळं दाखवणार आहे तुम्हाला मी आता इथून पुढं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती घंटाचं काय ती घंटी असते ती तिथलं एक दाबा, म्हणजे व्हिडिओ बनलं बनले तुम्हाला बघायला भेटेल लगेचच्या लगेच माझे व्हिडिओ. आता चॅनल नवीन बनविलेला आहे मी, नवीन आहे मी, मला काय तेवढं बोलता येत नाही. मी असंच डायरेक्ट सिम्पल सिम्पल बोलतोय मी, जसं माझं रिअल लाईफमध्ये असतोय मी तसंच बोलतोय मी. कसलं एडिटिंग फिडिटिंग तसलं आपल्याला येत नाही बोलायला, फक्त व्हॉइस रेकॉर्डिंग थोडीफार करतोय मी, कारण ही गर्दा असा असतंय व्हिडिओमध्ये म्हणून मी व्हॉइस रेकॉर्डिंग करतोय. ह्या बारीच केलीच नाही व्हॉइस रेकॉर्डिंग मी, डायरेक्ट आवाज जसा आहे तसाच मी टाकणार आहे आता व्हिडिओ. ही टाकले म्हणायचं.
धन्यवाद मित्रांनो, मला सपोर्ट करा प्लीज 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 मला सपोर्ट करा. कारण का पुढं पुढं सांगतो तुम्हाला माझी कहाणी सर्व कसं आहे का आहे. दोन कामं करतोय मी सध्या, तर आता भटीवर आहे मी. चला पुढच्या व्हिडिओमध्ये.